नमस्कार मित्रांनो, आता गाईला टाकले खायला. गाईसोबत पिल्लू बी खाते म्हणून तिथं राहून दिले. आता थोड्या वेळाने त्याला त्याच्या जागेवर बांधतो. आता गाईला खायला टाकले. बगळे आले तिथं. बगळे यासाठी आलेत कारण की इथं पाणी चालू आहे. इकडं दारे चालू आहेत आपले पाणी. काल नेपियर भिजवायला चालू होता ना, तर तो नेपियर आता भिजायचा झाला. हा मोठा नेपियर भिजायचा झाला सगळा, तर त्याच्यामुळे इकडं थोडासा राहिला होता म्हणून इकडं पाणी घेतलं होतं. इथं पाणी आलं होतं ना म्हणून हे शेण बी भिजून घेतलं एकदा. परत आता बोर बंद करतो मी, कारण की नेपियर भिजायचं झालंय. इथं आपला ह्यो कोपऱ्यात बोर आहे. इथं ह्यो आपला काटणातला राजमा आहे. ह्याला फुलं लागलेत, पण लयच बारीक बारीक राहिला, वाढायला पाहिजे होता जरासा. फुलं तर चांगले लागले त्याला. ह्याला फवारण्या बी केल्यात आपण एक दोन, पण वाढ पाहिजे होती थोडी. कसा पिवळसर दिसतोय, जरा हिरवा दिसायला पाहिजे होता. ह्याला खत बी टाकले पण तरी बी कसा दिसतोय काय की पिवळा, हिरवा दिसायला पाहिजे. इथं थोडासा जळालाय. जळालाय म्हणजे हे असे झाले झाड, हे जे हे असे झाड सुकून गेलेत कसं काय काय की. आणि इथं वरच्या रानात आपण बटाटे लावले होते, तर बघू आलेत का बटाटे. आलेत बटाटे, असे उगवलेत, मस्त उगवलेत. आणखीन उगवतायत कुठं कुठं. हे बघा पूर्ण जमिनीतून निघलंच नाही झाड, असे उगवतायत. कुठं उगवलेत कुठं उगवतायत, पण लाईनी तर दिसतात आता क्लिअर असं बघितलं तर. आता बैल झुपलेत मी. आज मोठावाला लांबकं दांड घेतलंय. चला आज ह्या लाईनी मारून मी पूर्णच करणार आहे. ह्या दोन्ही लाईनच्या मध्ये पण लाईन मारायच्यात, पण मी अगोदर साईडला लाईन कशामुळे मारल्या, कारण की छोटं शिळवाट होतं ना तर ते झाडाला अडकत नाही, तर त्याच्यामुळे ते छोटं होतं त्यावेळेस मी झाडाच्या कडेने लाईन मारून घेतले. आणि आता हे मोठं आहे ना, हे बैलाच्या इकडं खांद्याच्या बाहेर आहे ना, तर हे मोसंबी झाडाला अडकतं, म्हणजे जे उंच झाड आहेत ना त्यांना अडकतं. तर त्याच्यामुळे मी काल छोट्या ह्याने रेषा मारून घेतल्या आणि आता मोठ्या ह्याने रेषा मारून घेतो. मधल्या रेषा छोट्या शिळवाटांनी मारता येत नाहीत. सरच्या हाटमध्ये मध्ये हाट हाट पलीकड. ह्या मधून लाईन मारले हे असं झालंय, दोन लाईनच्या मध्ये परत नवीन दोन लाईन बसल्यात. तर ह्याच्यात आपल्याला काय करायचंय, ही जी मधली हा जो वरिंबा आहे ना, म्हणजे डोंगर चढ झालेला, तर हा लेवल करायचा आहे परत. म्हणजे ह्या दोन पाटाचे मिळून एक पाट करायचा आहे. परत इकडं हा नवीन पाट आणि जुना पाट मिळून एक करायचा आहे. जी मधली माती ना ती परत लेवल करायची, असं करायचं. आता ही लेवल आज होईल का उद्या सांगता येणार नाही, कारण की आज आपले बटाटे लावायचे पण चालू आहेत घरासमोरच्या शेतात. घरासमोरच्या म्हणजे जिथं आपण नवीन गाय बांधतो ना तर त्या शेतात.
इथं आवत उभा केलं आहे. हे बघा ह्याच्यात कसं मधनं एक लाईन बसली, आता परत जाताना एक लाईन तयार होईल. परत मग इकडं दोन लाईन मारायच्या की झालं मग आवत आणायचं. परत ह्याला लेवल करायची आज किंवा उद्याच्याला. अरे त्या दिवशी माझ्याकडून काय झालं माहिती आहे का, हा हे रानाला मी आवत हाणलं होतं ना, तर मी ह्यो बांध आहे ना पेटून द्यावा म्हटलं, कारण की असं आयचं राहण्यापेक्षा हे गवत वाळलं आहे ना तर पेटून द्यावं म्हटलं. तरी मला वाटलंच की कारण की ह्या गवताजवळ आपले मोसंबीचे झाड आहेत नाही तर तर मोसंबी झाडाला काय होईल असं मला वाटलंच. आणि मी म्हटलं बघावं एक एकदा पेटून तर होतं आहे काय. मी गवत पेटवलं आणि जाळच मला कंट्रोल झाला नाही पेटवल्यानंतर, तर असंच गवत जळत आलं इथपर्यंत. मी इथलं गवत जाळलं होतं तर हे झाड जळलं माझ्याकडून. आणखीन पप्पाला तर माहीत नाही आणि सांगितलं बी नाही, मी आज सांगणार पप्पाला, पण पप्पाला माहीतच नाही की मी हा पराक्रम केला आहे. इथं बांध पेटवला आणि हे झाड जळलं आहे माझ्याकडून. पण इथं बांध पेटवल्यानंतर जळत जळत तिकडं चाललं होतं, मग हे झाड जळलं, माझ्या लक्षात आलं की हे समोरचं झाड पण जळणार, हे दोन तीन. परत इकडं जळत गेलं ना बांध पेटत गेलं तर तिकडचे पण झाड आहे, सगळे झाडं जळणार, जेवढे बांधाच्या लाईनला आहेत ना तर ते सगळे झाडं जळणार. हे बघा इथं पण हे हे पण थोडंसं वाळलं आहे, ह्याला जाळ लागला होता ह्या पानाला पण. मग मी काय केलं, इकडं मकाचं रान भिजवलं होतं ना, ही ओली माती त्या जाळा फेकली, मग जाळ कंट्रोल केला कसा तरी. पण मी जाळ कंट्रोल करेपर्यंत एक झाड तर तेव्हाला वाळून गेलं. वाळून म्हणजे आता होईल ते व्यवस्थित, पण त्याला टाईम लागेल, एक महिना तरी टाईम लागेल त्याला नवीन पानं यायला आणि ते. चला आता इथले सारे काढून तर झालेत, आता आऊत तिकडं सोडून येतो. बटाटे काढायला चालू ना तिथं आऊत सोडून येतो, म्हणजे कारण की आऊत आता बटाट्याला माती लावायला लागेल ना. लोखंडी आऊत आणलं, इथं बटाटे लावायला चालू ना तिथं आऊत सोडलं, परत हे लाकडी आऊत आणलं, आता लाकडी आऊत झोपले. आता जातो मोसंब्याच्या रानात. मोसंबी शेतात हे ज्या अशा लाईन लाईन केल्या होत्या ना मी, चढ उतार चढ उतार, तर तर त्या लाईनचं असं चालू आहे इकडं. हे बघा ह्या लाईनमधून मी आऊत नेले ना तर हे कसं लेवल झाली, म्हणजे मध्ये जो चढ होता ना तर तो लेवल केला आहे. तसंच ह्या लाईनचं पण चालू आहे. ते लाकडे होते ना तर ते उलटं टाकले, उलटं लावून हा जो दोन्ही बैलांच्या मधला जो चढ आहे ना तर त्याला लेवल करायची. मग ते लाकडी आवत उलटं टाकलं ना तर मग बरोबर लेवल होती. आपल्याकडं लाकडी आवत नव्हतं, दुसऱ्याचं आणलं आहे. तर बरोबर ते त्याच्या मी उभा राहतोय त्या आवतावर उभा राहिले ना बरोबर लेवल नाही होते आणि अशी लेवल होती, माती इकडे इकडे जाती. मग ह्याच्यातलं काय करायचं आपण, जरा मोठा मोठा दगड आहेत ना तरी असे दगडं वेचून बाजूला काढायचे आणि थोडंसं खोड्यांनी खोऱ्याने जिथं खड्ड्याने जास्त खड्डा आहे ना तर तिथं माती ढाकलायची. नाही तर तसं तर बऱ्यापैकी लेवल झाली. ही पहिली वेळेस होती ना ह्या ह्या पाटातून आलो आहे मी ह्याच्यातून, तर ह्याच्यात चांगली लेवल झाली, कारण इकडल्या बाजूला जरा दगडं कमी होते ना तर लेवल व्यवस्थित झाली आहे.
ह्याला म्हणतात सारा. ह्याच्यात आपल्याला जनावरांसाठी घास टाकायचा आहे म्हणून अशी लेवल करावं लागते. मस्त झाली लेवल बघा. हे असं लाकडी होते आणि आऊत पण बरोबर म्हणजे बसलं इकडं इकडं साऱ्याला टच होतं, इकडं साऱ्याला थोडंसं अंतर राहतंय, पण व्यवस्थित माती तर सगळीकडे जाती मस्त व्यवस्थित. ह्याच्यात आपल्याला थोडी हाताने मेहनत करावं लागणार आहे की जिथं खड्डा झाला ना तर तिथं व्यव- शाप करायचं, जिथं जास्त चढ झाला आहे त्याला पण शाप करायचं आहे. तर एकदा सिंगल आउत तर हाणून घेतलं ह्याच्यात, आता परत डबल एकदा हाणतो म्हणजे उरल्या सुरल्या लेवल होईल. परत उद्या सकाळी आपल्याला हाताने तर बघायचेच की कुठं लेवल झाली कुठं नाही ते. पण बऱ्यापैकी झाली. दगड घोटाळा करतात आपल्या रानात, दगडच लयत रे बाबा सगळ्याच रानात. आपल्या इकडच्या जमिनीच मध्यम हलक्यात. दगड जर काढले ना तर एक फूट खोल जाईन ही माती. सगळे दगड काढले सगळ्या रानातले तर. अरे ऐक ना चिमण्या, सारखं गवत खातं मुंगसं घातलं नाही ना आज. झालं शेवटची लाईन राहिली. आता डबल पण आऊत मारलं ह्याच्यात. डबल आऊत मारल्यावर चांगलं झालं सारे, मस्त आहे बघा लेवल झाली. आपले घरचे पेरू तर संपलेत, पण ह्या पेरूला पेरू आहेत, ह्याला असे बी आहेत, आणखीन कच्चे पण पेरू आहेत. तर त्याच्यामुळे ह्याचे पेरू लई दिवस जाणार आहेत आता. आणखीन वीस दिवस तर संक्रांतीपर्यंत राहतील ह्याचे पेरू. जे पिकले होते ना ते खाली बी लय पडलेत, पण वर पण भरपूर पेरू आहेत आणखीन ह्या झाडाला. संक्रांतीपर्यंत तर नक्की राहणार आहेत. फक्त ह्या पेरू झाडाकडे आलं ना गहू लय तोडवतो, एवढ्यात गहूच येत नाही ह्या झाडापाशी तोडून तोडून. आपले बटाट्याचं रान तर झालंय भिजायचं, आता पाणी गव्हावर सोडले आज. गहू डबल भिजवायचा एकदा परत. आपल्या हे शेड बसले हे वालं रान आहे ना, तर इथं बटाटे लावायचे चालू आहेत नेप्याच्या बाजूच्या शेतात. तर हे बघा असे बटाटे लावले त्याच्यात, इतक्या अंतराने लावलेत बटाटे. हे असं बटाटे ओळखू येत नाही जमिनीत. रेषा कधी पंधरा वीस दिवस झाले रेषा मारलेल्या, तर रेषा सगळ्या बुजून गेल्यात, पण आईने अंदाजावरच लावले, रेषेच्या अंदाजावर. डबल रेषा मारायला पाहिजे होत्या, पण मला आज ते काम होतं ना बैलांचं, तर त्याच्यामुळे डबल रेषा नाही मारल्या. तरी बरोबर किती दोन तीन इंचाचं अंतर आहे मध्ये, तीन दोन तीन नाही तीन चार इंच अंतर असेल मध्ये दोन बटाट्याच्या. समोरचं काळं रान ना, ह्याच्यात पप्पांनी धने टाकलेत, तर ह्याच्यात पण आवत हाणायचं चालू. मी आज तीन वेळेस आवत झोप झोपलं सोडलं. अदुगर सगळे सारे काढून घेतले मोसंब्यात, परत ते सारे लेवल केले, परत आता डबल इकडं आवत हाणतोय. तीन वेळेस सोडबांध केली बाबा बैलांची पण. चला आता थोड्या वेळात दिवस पण मावळून तोपर्यंत होत आहे. हे आवत मी मोठा आवत केले, तर त्याच्यामुळे आवत हाणायचं पटकन होईल, दहा पंधरा मिनिटात तर होऊन जाईल. मोत्या चल इकडे, अलीकडे.
हम्म, थांब तिथंच. बास बास बास, थांब ना, थांब की तिथंच. आता अवतर हाणून झालंय पूर्ण, खालचे वरचे आठ तास पण घेतलेत. आता बैल सोडतो, बैलाला बांधतो जागेवर. हाट पलीकडे मध्ये हाट. ऐक, आधी खिळा काढावं लागतं त्यांच्या. आता हे एवढं गवत आणलंय बैलांसाठी, आज दिवसभर कामाला चाललेत ना, संपणार एवढं गवत ते. चिमण्या कामाला चालला ना काय पण खातो, कामाला चालल्यावर, कामाला नाही चालला मग नाटकं करतो, कामाला चालल्यावर काय पण खातो. आता टाइम झाला जनावरांचा, जनावर येणारच आहेत. मोत्याला लय लवकर कळतं बरं का जनावर आलेले. जनावर आलेले ना त्यांच्या गळ्यातले लाकडं वाजले ना, लाकडं किंवा राणीच्या गळ्यातली घंटी वाजली ना तरी मोत्याला कळतं जनावर आले, तो त्याच्यावरच असतो. आता बघा तो जनावराकडेच गेलाय. ते बघा समोर मोत्या आहे. तो जनावरात जाता नाही सोडता नाही तिकडे जायचो. मी त्याला अगोदर जाऊन देत नव्हतो, पण नंतर नंतर म्हटलं रोजच कुठे ह्याच्या नाद लागता, मग तो मान्यच वापस यायला लागला. थोडा अंतर गेला ना महागारायचा. ए गौरांग इकडे चल मोत्या. आले हो जनावर. आता मी ह्या जवारीला राखण थांबतो इथं. रोज जनावर सोडताना आणि आल्यावर इथं थांबावंच लागतंय. चल चल ना.